prajwalrevanna 31 मे रोजी SIT समोर हजर राहणार आहेत. स्वतः व्हिडिओ शेअर करून या संदर्भातली माहिती त्यांनी दिली आहे. तपासामध्ये पूर्ण सहकार्य करणार असं देखील prajwalrevanna यांनी म्हटलेलं आहे. मी डिप्रेशनमध्ये होतो, मी भारतात परत येईन असं देखील रेवन्ना यांनी म्हटलंय. प्रतिनिधी सुशांत पाटील आपल्याशी जोडले गेलेत, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. सुशांत, रेवन्ना यांनी व्हिडिओमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे?
की prajwalrevanna यांच्या जे लैंगिक शोषण प्रकरणात चौकशीसाठी समोर जाण्यास सांगितले आहे आणि याबाबत माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांनी त्याबाबत जाण्यास सांगितले होते. आता मात्र असं लक्षात येत आहे की 31 मे रोजी सकाळी 10 वाजता ते स्वतः SIT समोर हजर होऊन तपासाला पूर्ण सहकार्य करतील असं त्यांनी स्वतः एक व्हिडिओ शेअर करत सांगण्यात आलं आहे. आणि त्यात त्यांनी असेही म्हटले की राहुल गांधी आणि इतर अनेक काँग्रेस नेते याबद्दल आणि माझ्या विरोधात बोलू लागलेत आणि माझ्या विरोधात राजकीय षडयंत्र रचले गेल्याचे त्यांनी यात सांगण्यात आलेलं आहे.
जी सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. prajwalrevanna यांनी स्वतः व्हिडिओ शेअर केलाय आणि 31 मे रोजी SIT समोर हजर होईन असं सांगितलंय. तपासात पूर्ण सहकार्य करीन असंही ते म्हणाले.